Swami Samarth. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण नवी नवरी घरात आल्यानंतर सासूने, पतीने, सासऱ्याने त्या नव्या नवरीबरोबर कसे वागावे आणि जर एखादा नवरा आपल्या बायकोचा सतत अपमान करत असेल तर तिला घालून पाडून बोलत असेल तर त्याने कसे वागावे या विषयावर सविस्तर बोलणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. घरात सुनबाई आल्यावर कसे राहावे, सासू सासऱ्यांसाठी महत्त्वाच्या गोष्टी. आजची जी कथा आहे ना ती खूपच ज्ञानवर्धक आणि मोटिवेशनल आहे, जे तुमच्यासाठी खूपच प्रेरणादायी ठरणार आहे आणि आयुष्याच्या उतार वेळात ही कथा तुम्हाला नक्कीच उपयोगी पडणार आहे. या कथेद्वारे आपण जाणून घेणार आहोत की जर तुमच्या घरात सुनबाई आली तर त्यावेळी त्या घरात आपण कसे राहायला हवे, जेणेकरून आपल्याला घरात कुठल्याही गोष्टीवरून वादावाद होऊ नयेत. मित्रांनो, जर उतार वयात घरगुती वादांपासून तुम्हाला वाचायचं असेल तरी म्हातारपण आरामात व्यतीत करायचं असेल तर मित्रांनो ही कथा तुम्ही पूर्णपणे ऐका, तुम्हाला खूपच चांगली माहिती देणार आहे. चला तर मग तुमचा अधिक वेळ न दवडता आपण आपल्या कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, एका वेळची गोष्ट आहे. एका शहरात एक युवक त्याच्या आई-वडिलांसोबत राहत होता. त्याच्या वडिलांचे नाव श्रीधर होते. श्रीधर एका दुकानदार होते. ते त्यांच्या दुकान चालवायचे. त्याचबरोबर ते त्यांच्या मुलाला सुद्धा त्या दुकानावर नेत असत आणि त्याला दुकान कसं चालवायचं, गिराईक कसे मिळवायचे, त्याच्यासोबतच कसं वागायचं हे शिकवण देत असत. श्रीधर हे एक सरळ आणि साध्या स्वभावाचे व्यक्ती होते. परंतु श्रीधरची पत्नी मात्र थोडी चिडचिड करणारी, थोडी रागीट स्वभावाची होती. तर मित्रांनो, श्रीधर त्याच्या मुलाला रोजच्या रोज दुकानावर घेऊन जात असे आणि त्याला दुकानात गिरायकांसोबत कसं बोलायचं हे सर्व शिकवत होते. दुकानाचे काम कशा प्रकारे करायचे, कशा प्रकारे त्यांना जास्तीत जास्त फायदा मिळत राहील हे सर्व श्रीधर त्याच्या मुलाला शिकवत असायचे. श्रीधर त्याच्या मुलाला सकाळी घेऊन जायचे आणि संध्याकाळीच परत घेऊन यायचे. मित्रांनो, असेच बरे वर्ष गेले. श्रीधर मुलगा आता मोठ श्रीधरचा मुलगा आता मोठा झाला होता, लग्नाच्या वयाचा झाला होता. मित्रांनो, एके दिवशी श्रीधरच्या लक्षात आले की त्याचा मुलगा आता मोठा झाला आहे, विवाहास पात्र झाला आहे. त्याचबरोबर तो आता दुकानाचे कामसुद्धा व्यवस्थित सांभाळू शकतो हे श्रीधरला आता समजले होते व श्रीधरने विचार केला की आता याचं लग्न करायला काही हरकत नाही. तर मित्रांनो, ही गोष्ट श्रीधर त्याच्या श्रीधरने त्याच्या पत्नीला सांगितली व त्यानंतर ते शेजारच्याच गावात त्यांच्यासाठी मुलगी बघण्यासाठी गेले. ते जिथे मुलगी बघायला गेले होते ती मुलगी श्रीधर व त्याच्या पत्नीला पसंत पडली होती व त्यांनी तिथेच त्यांच्या मुलाचं लग्न फिक्स केलं. मैत्रिणींनो, लग्नाची तारीख निश्चित होती.
इकडे श्रीधर त्याच्या मुलाच्या लग्नाची तारीखमध्ये व्यस्त आहेत. एके दिवशी शेजार त्या यांनी त्यांच्या श्रीधर यांनी त्यांच्या पत्नीला त्यांच्या शेजारी बसवलं आणि सांगितलं, हे बघ, हे काही दिवसानंतर आपल्याला घरात आपली सुनबाई येणार आहे आणि जेव्हा सुनबाई आपल्या घरात येईल तेव्हा तुम्ही तिच्यासोबत कसे आचरण ठेवावे या सर्व गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे. आत्तापर्यंत तुझी काही चिडचिड करतेस, आमच्यावर नेहमी चिडचिड करत असतेस, त्या सर्व गोष्टींचा तुला आता त्याग करावा लागणार आहे. तुला तुझ्या प्रत्येक गोष्टीला सहन करायचं आहे. मी तुझा नवरा आहे, परंतु जी तुझी सुनबाई म्हणून या घरात येणार आहे ती दुसऱ्या कुणाची तरी मुलगी असेल. ती तुझी प्रत्येक गोष्ट सहन करू शकणार नाही किंवा घेणार नाही. म्हणूनच हे भाग्यवान, माझी ही गोष्ट लक्षात ठेव की जेव्हा सुनबाई घरात येते तेव्हा सासूचं कर्तव्य असतं की सुनबाईला व्यवस्थित समजावून घेणं, तिला काही त्रास तर होत नाही ना या गोष्टीची काळजी घेणं आणि प्रत्येक संकटात तिची साथ देणं, कारण हे सुनेच्या आयुष्यभर लक्षात राहत असतं. हे सासूचं कर्तव्य आहे. आणि जर सुनबाईची काही चूक झाली तर तिला मोठ्या मनाने माफ करणं हे सुद्धा सासूबाईचं कर्तव्यच आहे. आणि जर तू सुनबाईसोबत चिडचिडपणाने वागलीस तर तुझ्यात आणि सुनबाईमध्ये चांगले संबंध राहणार नाहीत. आणि म्हणूनच मी जे सांगत आहे त्याचा व्यवस्थित विचार कर. मित्रांनो, श्रीधरचं म्हणणं ऐकून त्याची बायको म्हणू लागली, ठीक आहे, तुमचे उपदेश तुमच्या जवळच ठेवा, मला सर्व काही माहीत आहे. म्हणजेच मित्रांनो, तिच्या नवऱ्याचं जे काही म्हणणं होतं त्या सर्व म म्हणण्याला त्याच्या बायकोनं ऐकल्याचं नाव ऐ म्हणजे न ऐकल्याचं करून सोडून दिलं आणि नवऱ्याच्या बोलण्याकडे बिलकुल तिने लक्ष दिले नाही. मित्रांनो, बायकोचे असे बोलणे ऐकल्यावर श्रीधर त्याच्या दुकानावर निघून जातो आणि दुकानाचे काम पाहू लागतो. मित्रांनो, लग्नाचा दिवस उजाडतो. श्रीधर त्याच्या मुलाचा त्या मुलीसोबत लग्न लावतो आणि सुनबाईला घेऊन त्याच्या घरी परत येतो. मित्रांनो, जेव्हा सुनबाई घरी आली तेव्हा संध्याकाळच्या वेळेला श्रीधर त्याच्या बायकोच्या आणि मुलाच्या समोर सुनबाईला बोलवलं आणि सांगितलं की आजपासून या सर्व घराची जिम्मेदारी मी तुझ्याकडे सोपवत आहे, कारण तू या घराची गृहिणी आहेस आणि गृहिणी ही लक्ष्मी असते. या घराला सांभाळायचं की बरबाद करायचं हे सर्व आता तुझ्यावर अवलंबून आहे. मित्रांनो, घराची सर्व जिम्मेदारी श्रीधरने त्याच्या मुलाच्या आणि बायकोच्या समोर सुनबाईच्या हातात दिली आणि त्यानंतर श्रीधर त्याच्या सुनबाईला म्हणाला, सुनबाई, आज रात्रीचे जेवण तू स्वतः बनवायचं आहेस. मित्रांनो, एवढं बोलल्यानंतर श्रीधर त्याच्या मुलासोबत दुकानावर निघून जातो आणि इकडे सुनबाई सर्वांसाठी जेवण बनवत असते. परंतु एक चून चूक सुनबाईकडून घडते आणि चूक काय होती तर चुकून भाजीमध्ये मीठ जास्त पडले.
बघा, संध्याकाळच्या वेळेला जेव्हा श्रीधर मुलासोबत घरी परततो तेव्हा सुनबाई त्यांना जेवण वाढते. तेव्हा मुलगा विचार करतो, जेव्हा वडील जेवायला सुरुवात करतील त्यानंतर मी जेवायला सुरुवात करतो. आणि जसं श्रीधरनं पहिला घास खाल्ला तसं त्याला समजलं की भाजीमध्ये मीठ खूप जास्त झालं आहे. परंतु श्रीधर काहीच बोलला नाही आणि आदरपूर्वक जेवण जेवू लागला. दुसरीकडे मित्रांनो, श्रीधर त्याच्या मुलाचे जेवण जेवायला सुरुवात केली आणि जसा त्याने पहिला घास खाल्ला तेव्हा त्यालासुद्धा मीठ खूप जास्त असल्याचे समजलं आणि रागारागाने तो वडिलांना म्हणाला, बघितलं बाबा, आज हिने भाजीमध्ये किती जास्त मीठ टाकलं आहे, त्यामुळे आपल्याला जेवतासुद्धा येत नाही. मुलाचं बोलणं ऐकून श्रीधर त्याच्या मुलाला म्हणू लागले, बेटा, कदाचित तिच्याकडून चुकून हे घडलं असेल. माणसांकडून चूक ही होतच असते, त्या गोष्टीला आपण राग करू नये, तू जेवणाकडे लक्ष दे. मित्रांनो, वडिलांचे बोलणे ऐकून श्रीधरचा मुलगा शांतपणे जेवू लागतो. त्यानंतर सासू सासूबाई सुद्धा जेवत होती आणि तिलाही स्वतःला समजलं की जेवणामध्ये मीठ जास्त आहे. परंतु नवरा आणि मुलाने सुनबाईला काहीच न बोलल्यामुळे तिने सुद्धा तिच्यावर रागावर काबू मिळवला आणि ती सुद्धा सुनबाईला काहीच बोलली नाही आणि गपचूप जेवण जेवू लागली. मित्रांनो, जेवण जेवल्यानंतर श्रीधर मुलासोबत घराच्या बाहेर फेरफटका मारण्यासाठी निघून गेला. जेव्हा दोघेही घराबाहेर गेले तेव्हा श्रीधरचा मुलगा श्रीधरला म्हणाला, बाबा, आज तुम्ही हे काय केलं? तुम्ही माझ्या बायकोला काही का म्हणला नाहीत आणि मला काहीच का म्हणू दिलं नाही? आज मी तिची अक्कल बरोबर ठिकाणावर आणली असती. भाजीमध्ये किती मीठ टाकायचं एवढीसुद्धा साधी गोष्ट तिला कळत नाही का? तुम्ही तिला काहीच का म्हणला नाही? मित्रांनो, मुलांचे बोलणे ऐकून श्रीधर त्याच्या मुलाला समजावतात की बेटा, आज मी तिला काहीच बोललो नाही, कारण एखाद्याचा अपमान करणे खूप चुकीची गोष्ट आहे. जर तुम्ही कोणाचा अपमान करत असाल मग तो तुमचा कितीही खास माणूस असू द्या, तरीसुद्धा त्याला तुमच्या बोलण्याचं वाईट वाटेल आणि तुझ्यापासून तो दूर राहू लागेल. आणि म्हणूनच मी माझ्या सुनबाईला काहीच म्हणलो नाही. मुलगा म्हणू लागला, बाबा, मला काहीच समजले नाही. तेव्हा श्रीधर म्हणू लागला, बेटा, आज मी तुला चार गोष्टी सांगणार आहे, त्या चार गोष्टींचा अनुकरण कर. असं जर तू केलं तर घरात कधीच भांडण आणि वादविवाद होणार नाही आणि माघार पण खूप सुद्धा चांगल्या प्रकारे व्यतीत होईल. मित्रांनो, शेजारणी त्याच्या मुलाला त्या चार गोष्टी सांगू लागला. श्रीधर म्हणाले, बेटा, सर्वप्रथम माझी पहिली गोष्ट आहे की पुरुषाचं कर्तव्य असतं की त्याच्या बायकोला दुसऱ्यासमोर कधीच ओरडू नये. बेटा, जर बायकोची काही चूक होत असेल, चूक तर माणसांकडून होतच असते, कोणीही चूक जाणून बुजून करत नसतो, ती नकळतपणे होत असते. जस की तुझ्या बायकोकडून भाजीत मीठ जास्त टाकण्याची चूक नकळतपणे झाली होती, तेच मी तुला समजावत आहे. जर बायकोकडून चूक होत असेल तर दुसऱ्यासमोर तिला कधीही ओरडू नये. आणि जे लोक त्यांच्या बायकोला दुसऱ्यासमोर काही वाईट साईट बोलतात, शिव्या देतात, हात उचलतात, तेव्हा मनातून ती खूप जास्त रडत असते, कारण तिला तिच्या या अपमानाचं खूप जास्त वाईट वाटत असतं. परंतु ती काहीच बोलू शकत नाही, कारण ती तुझ्या घरात आलेली असते.
काही स्त्रिया अशासुद्धा असतात की त्या उत्तरसुद्धा करतात. तू कधी विचार केला आहेस का की जेव्हा त्या उलट उत्तर करतात तेव्हा नवऱ्याचा किती मोठा अपमान होतो? म्हणूनच माझ्या मुलाला बायकोला कधीही दुसऱ्यांच्या लोकांच्या समोर, समाजाच्या समोर कधीही ओरडू नये. आता दुसरी गोष्ट आहे, बायकोला नेहमी एकांतात समजवावे. बेटा, ही गोष्ट लक्षात ठेव की बायकोकडून जर एखादी चूक होत असेल तर तिला सर्वांसमोर न रागवता एकांतात नेऊन समजवावे. चांगल्या प्रकारे तिला शांतपणे समजावे आणि जेव्हा तू तिला एकांतात समजावशील तेव्हा तिला तुझं म्हणणंसुद्धा पटेल आणि ती तिची चूकसुद्धा कबूल करेल आणि तुझ्यावरती प्रेमसुद्धा करेल. आणि जेव्हा तू तिला सर्वांसमोर ओरडशील तेव्हा ती तुझ्यावर प्रेमसुद्धा करणार नाही, उलट ती तुझ्यापासून लांब लांब राहू लागेल आणि ज्यामुळे तुझ्या आयुष्यात नेहमी दुःखच राहतील. तिसरी गोष्ट बेटा, बायकोच्या दुःखात तिच्या अडचणीत नेहमी तिला साथ द्यावी. बेटा, जेव्हा एका मुलीचे लग्न होते तेव्हा तिचा बाप तिच्या काळजाच्या तुकड्याला तुझ्या भरोशावर तुझ्याजवळ पाठवत असतो. पतीला यामुळे जीवनसाथी म्हणतात की नवऱ्याने तिची नेहमी साथ द्यावी. प्रत्येक सुखदुःखात आणि अडचणीत तिच्यासमोर उभे राहणे हे नवऱ्याचे कर्तव्यच आहे. जर बायकोवर एखादी अडचण आली, एखादा जर प्रसंग आला तर तिला तशीच सोडणे हे नवऱ्याचं कर्तव्य नसते. तेच ते आजारपणात विसरण्यासाठी तिला तिच्या माहेरी पाठवणे हे नव नवऱ्याचं कर्तव्य नाही. तिची साथ न देता पण निस्तरण्यासाठी तिला माहेरी पाठवणे, तिचा नेहमी अपमान करत राहणे. तर बेटा समजून जा की असं जे लोक त्याच्या बायकोसोबत करत असतात तर अशा नवरा बायकोमध्ये कधीच गोडवा आणि प्रेम नसतो आणि त्यामुळे नवऱ्याला त्याच्या आयुष्यात खूप साऱ्या संकटांना सामोरे जावे लागते. म्हणून बेटा ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव की संकटाच्या वेळी कधीही स्वतःच्या बायकोचा हात सोडू नकोस आणि हेच नवऱ्याचं कर्तव्य असतं. आता चौथी गोष्ट सांगतो बेटा, पत्नी आणि स्वतःच्या मुलाचा चांगल्या प्रकारे पालनपोषण करावे. इमानदारीने कमवलेल्या पैशातून आणि बायकोचं आपल्या मुलांचं पालनपोषण सत्याच्या मार्गाने कमवलेल्या पैशातूनच तुझ्या मुलाचा चांगला विकास होणार आहे आणि तुझी बायकोसुद्धा त्यामुळे तुझ्यावर चांगलं प्रेम करेल. तुमच्या नात्यामध्ये सदैव गोडवा राहील. आणि बेमानाने कमवलेला पैसा जेव्हा तुझं मुल तुझी मुलं आणि तुझी पत्नी खर्च करील तेव्हा त्यांचं मन कधीही शांत राहणार नाही. त्यामुळे तुझ्या आयुष्यातील नेहमी संतां स- संकटे येत राहतील आणि तो तुझ्या आयुष्यात सुखी राहू शकणार नाही. बेटा, मी चार गोष्टी तुला सांगितल्या आहेत, त्याचा शांतपणे विचार कर, त्याचं पालन कर. जर तू या चार गोष्टींचे पालन केले तर तुझ्या आयुष्यात कधीच कोण कोणताच संकट येणार नाही. तुझा विवाहित जीवन खूप चांगल्या प्रकारे आनंदाने तू जगू शकशील. बेटा, मी या ज्या चार गोष्टी तुला सांगितल्या आहेत त्याचे पालन तू आणि तुझ्या आईने सुद्धा केलं तर घरामध्ये कधीच भांडण तंटा होणार नाही आणि अशा घरामध्ये नेहमी आनंदी वातावरण राहील आणि त्यांचे जीवन अगदी सुखाने व्यतीत करत. तर मित्रांनो, या चार गोष्टी होत्या ज्या श्रीधरने त्याच्या मुलाला सांगितल्या होत्या. या गोष्टींचे पालन सासू सासऱ्यांनी आणि मुलांनी केले तर त्यांच्या घरात कधीच भांडण होणार नाही. लक्ष्मी माता सदैव त्यांच्या घरात वास करत राहील.
मी मैत्रिणींनो, तर तुम्हाला हा व्हिडिओ कशी वा कसा वाटला, श्रीधरची कथा कशी वाटली मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. Swami समर्थ.